नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये प्रचंड दबाव बघायला मिळालेला असून काही ठराविकच बाजार समित्यांचे तूर बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर जाताना बघायला मिळालेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तूर बाजारभाव काय होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर त्रेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे पाच हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक्केचाळीस तर जास्तीत जास्त दर होते सहा हजार चारशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर वीस क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर सोलापूर लाल तूर तीनशे सोळा क्विंटलची आवक या ठिकाणी होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार वीस रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे लातूर, या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो जवळपास तेराशे क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला एकशे अडुसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर गेले आहे सहा हजार नऊशे रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे कुर्डवाडी मोडनिंब तूर पांढरी, आवक आलेली होती दोनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सत्तावीस रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार चारशे तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सहा हजार आठशे एक रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी, आवक आलेली होती एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव निघाले आहे सहा हजार आठशे तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती या ठिकाणी तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर काळी, पंचेचाळीस क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार चारशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा तूर काळी, आवक आलेली होती दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे आठ हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर, आवक आलेली होती तीनशे क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अकोला तूर लाल दोनशे तीन क्विंटलची आवक आणि या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये जबरदस्त दबाव बघायला मिळालेला असून सात हजाराच्या खाली तुरीचे बाजारभाव या ठिकाणी आलेले आहे. कमीत कमी दर होते सहा हजार तीनशे तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आलेली होती या ठिकाणी साठ क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव तूर पांढरी, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पंच्याऐंशी तर जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा, सहाशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती आणि या ठिकाणी देखील जबरदस्त दबाव तूर बाजार भावामध्ये मित्रांनो बघायला मिळालेला असून कमीत कमी दर फक्त पाच हजार सहाशे रुपयापर्यंत होते, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, तूर लाल नव्वद क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे सत्तर तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा, पाचशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार तूर लाल, आवक आलेली होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती निलंगा, साठ क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो जालना तूर पांढरी, जबरदस्त आठशे क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी एकशे बहात्तर क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सहा हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर होते सात हजार एक रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती कर्जत मिरजगाव तूर पांढरी आवक तीनशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी एकशे पाच क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे पन्नास तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार एकसष्ट रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो परांडा तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाले आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर फक्त सहा हजार शंभर रुपयापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळालेला असून या ठिकाणचे देखील तूर बाजारभावामध्ये जबरदस्त मोठा दबाव मागच्या दोन दिवसांमध्ये बघायला मिळालेला आहे. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, आवक आलेली होती ब्याण्णव क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव बघता जबरदस्त मोठा दबाव राज्यातील तूर बाजारभावामध्ये मागच्या दोन दिवसात बघायला मिळालेला असून काही ठराविकच बाजार समित्यांचे तूर बाजारभाव साडेसात हजारापर्यंत असताना उर्वरित बाजार समित्यांचे तूर बाजारभाव जवळपास सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बघायला मिळालेले आहे. काही बाजार समित्यांचे कमीत कमी तूर बाजारभाव फक्त पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपयाच्या दरम्यानही बघायला मिळालेला असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.